टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
तुमचं?
निलेश पवार.
निलेश पवार. कुठून बोलतो तुम्ही?
मी जळगाववरून बोलतो आहे.
जळगाव जिल्ह्यामधून.
हो, जळगाव जिल्हा, जामनेर तालुका.
आता कुठून बोलतोय तुम्ही आता?
हां.
आता कुठे आहात?
आता मी जामनेरला आहे, घरी आहे माझ्या आता.
जळगावला.
हो, जळगावला.
बरं, काय विषय म्हणलो तुम्ही?
मी ना मला ना जॉबसाठी ऑफर आली होती. मला ना त्यांनी पैसे भरायला लावले होते जॉबसाठी आणि मी मग एक वर्ष, एक दीड वर्ष झालं त्या गोष्टीला. मी बाकीचे पैसे घेतले आणि आता बाकीचे पैसे राहिले होते, तर मी 2 महिन्यापूर्वी गेलो होतो पैसे घ्यायला, तर त्यांनी मला चेक दिला होता. चेक दिला होता तो एक महिन्यापूर्वी, म्हणजे तो बाउन्स झाला 13 तारखेला. तो मला सांगतो की रिचेकिंगची स्लिप भर, बँकेत टाक, तो घेऊन ये, परत टाक, परत घेऊन ये आणि मला सांगतो की गुगल पे नंबर दे. आज गुगल पे नंबर मागितला आणि मी त्याला फोन करतोय सकाळपासून, तर माझा फोन नाही उचलत आहे.
बरं, आणि दुसरी गोष्ट,
हां.
हॅलो,
हां, बोला ना.
तुमचं शिक्षण काय झालंय?
माझं ग्रॅज्युएशन आणि टेक्निशियन इंजिनिअरिंग झालं आहे.
बर.
हो.
आणि तुम्हाला जॉबचं तसं अप्लाय कुठून आला तुला तुम्हाला?
तो मी ना तो लोकल ॲपमधून नंबर, म्हणजे त्यांचे तिथे ॲड येतात ना जॉबसाठी, तर लोकल ॲप जॉब ॲप्लिकेशन आहे ते. मग मी तिथून ॲप्लाय केलं होतं. मग मी तिथं मुंबईला गेलो, तिथं पैसे वगैरे भरले त्यांचे. मग ते बोलले आत्ता जॉब लागेल, तेव्हा लागेल, 6 महिन्यांनी लागेल, 8 महिन्यांनी लागेल. मग अजून त्यांची पैशाची मागणी वाढली. मग मी त्यांना सांगितलं की कॅन्सल करून टाका, मला नाही करायचं.
बर.
हां, मग मी माझे बाकीचे पैसे परत घेतले आणि आता माझे 13,000 रुपये राहिले, तर मला त्यांनी चेक दिला आहे 13 तारखेचा. 13 तारीख केव्हाच निघून गेली. ते बोलतात बँकेत जाय, त्याची रिचेकिंगची स्लिप भर. ते बँकवाले बोलतात आता होणार नाही.
बर.
ते 2 दिवसाआड, 3 दिवसाआड मला बँकेत पाठवतात. मी त्यांना सांगितलं मी जात नाही आता. मी चेक फाडून फेकला तो. आणि मला आज मी म्हणजे आज काल सुट्टी होती, तर मला बोलले की मंगळवारी तुला पैसे देतो. मी त्याला सकाळपासून फोन करतोय, मला गुगल पे नंबर चार वेळा मागितला व्हॉट्सअपला आणि रिप्लाय एकही दिला नाही आणि मी कॉल करतोय तर एकही कॉल उचलत नाही.
बर. मला काय म्हणायचं आहे तुम्हाला, तुमचं शिक्षण BA graduate झाले, बरोबर?
हो, बोला. हो.
BA ना?
हां, BA झालं आहे, ग्रॅज्युएशन BA झालं आहे आणि टेक्निशियन झालं आहे माझं, fitter, ITI fitter, diploma engineering.
बर. आणि तुम्हाला जॉबचं अप्लाय आलं होतं, तुम्ही अप्लाय केलं होतं?
नाही, त्याच्यावर ॲड येतं ना, ते जॉब ॲप्लिकेशन आहे ना, ते जॉब ॲप आहे ना, ते कसं naukri.com app आहे, तसं लोकल ॲप .com आहे ते.
त्यावरती दादा ऑनलाईन सोशल मीडियाच्या माध्यम, सोशल मीडियावर ना टोटली लई सगळं फेक चालू आहे.
हां.
लय म्हणजे लय अति मोठ्या प्रमाणात फसवणूक चालू आहे.
हो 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 ते मला ना
तुम्हाला जॉब लावतो, तुमच्याकडून पैसे घेतात, पैशाची मागणी करतात.
हो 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 मला मग ते नंतर कळालं की
फेसबुकवरती, इंस्टाग्रामवरती आणि असे भरपूर ठिकाणी असं फेक ID काढायचं, फेक IDवरून लोकांना येड्यात काढायचं काम चालू आहे भरपूर ठिकाणी.
हो हो
आणि तुम्हाला तसं तुम्हाला माहिती नाही का?
हां.
हो, नाही म्हणजे मग माझ्या ते 1-1.5 वर्षापूर्वी माझ्याकडून चुकी झाली, पण मी ते अजून भोगतोय. मग मला ते कळालं की ते पैशाची मागणी करताय, मग मी तेव्हाच समजलं की हे फेक आहे. मग मी तेव्हाच त्यांच्याकडून बाकीचे माझे पैसे होते भरलेले ते काढून घेतले. आता राहिलेले 13 ते 15,000 रुपये ते ते घ्यायचे माझे. आता ते बोलतात की देतो तुला, देतो तुला. मला एक महिना झाले चेक दिला आहे, तो चेक तो संपून गेली तिची मुदत.
बर.
तर फक्त त्यांना एक सांगायचं की माझे पैसे मला रिटर्न द्या मला. आणि आई ॲडमिट आहे हॉस्पिटलला, तर मी त्यांना सांगतो, विनवणी करतो आहे. एक परवाच्या दिवशी फोन उचलला होता फक्त त्यांनी माझा, तो म्हणे करतो म्हणे मंगळवारी देतो. तर मग आजचं मंगळवारी, तर मी त्याला फोन करतो सकाळून, तर फोन उचलत नाही अजून पण.
बर.
तर फक्त तेवढंच सांगायचं होतं की मला पैसे दे बुवा असं.
तुम्ही जाऊन आला का तिथे?
मी जाऊन आलो होतो, मागच्या 2 महिन्यापूर्वी गेलो होतो, फेब्रुवारीमध्ये गेलो होतो, तेव्हाच मला चेक दिला होता त्यांनी 13 मार्चचा.
त्यांचे ऑफिस कुठे आहे?
मालाडला आहे, मालाडला, मालाड वेस्टला आपलं.
पण आहे का ऑफिस? चेक केलं का तुम्ही?
हो, मी जाऊन आलो तिथं, बऱ्याच वेळा गेलो मी पैशासाठी. आहे तिथं ऑफिस आहे, सगळं आहे त्यांचं.
बर बर. हां.
हो.
मग काय झालं?
मग आता ते तिथं काय, तिथं फक्त मला सांगायचे, आश्वासन द्यायचे, आता देतो तेव्हा देतो. मी त्यांना बऱ्याच वेळा म्हटलं मी तुमच्यावर पोलीस कंप्लेंट करतो, असं करतो. ते बोलले असं काही करू नको, आम्ही तुला पैसे देतो देतो देतो. तर मग आजपर्यंत लोटत आणलं त्यांनी मला इथपर्यंत.
बर.
तर मग अजून काही दिले नाही. मग मी आज त्यांना, मला आता हॉस्पिटलला भरायचे, तर मी त्यांना मागतोय आता मला 10,000 रुपये हॉस्पिटलला अर्जंट भरायचे आज. तर मग ते अजून काही दिले नाही. माझ्याकडून सकाळी मला व्हॉट्सअपला मेसेज केला सकाळी 8, 8:30ला की गुगल पे नंबर दे. मी नंबर दिला त्यांना गुगल पे, तर अजून काही नाही आणि फोनही उचलत नाही की करतो केव्हा की काय काय नाही.
बर.
बस बाकी काही नाही. मग तेवढंच मला पैसे पाहिजे होते फक्त, बस बाकी काही नाही.
ठीक आहे, काय काय हरकत नाही.
हां बोल.
तुम्हाला आता काय म्हणतोय तो?
तो फक्त गुगल पे नंबर मागितला आणि बोलला की सकाळी तो व्हॉट्सअपला म्हटलं की तुला देतो म्हटलं मी 2 वाजेपर्यंत. आता 2चे 2:30 झाले, तर मग मी त्याला फोन करतोय की तू टाकतोय का नाही टाकत आहे काय नाही. तो फोनही रिसीव्ह नाही करत आहे माझा. ते दोघं तिघं आहे ना, ते दोघं तिघं पण फोन नाही रिसीव्ह करत आहे. HR पण नाही करत आहे आणि तिथले ते कर्मचारी ते ऑफिसमधले ते पण नाही करत आहे.
बर. HR पण नाही करत, HR पण नाही करत आणि ते कंपनीचे मॅनेजर पण नाही करत का?
तर मग मी त्यांना, हां, कोणीच नाही फोन रिसीव्ह करत आहे त्यांचे तिथले ऑफिस स्टाफ कोणीच फोन नाही रिसीव्ह करत आहे.
बर.
हां.
आता यामध्ये कसं असतं माहिती आहे का, एक पहिले येड्यात काढतात, पहिले पैसे काढून घेतात आणि नंतर येड्यात काढतात.
हो, तेच झालं आहे ना, माझी चुकी झाली ती. आणि चेक दिला आहे मला फक्त बस तेवढा, बस बाकी दुसरा काही नाही.
नाही, हॅलो,
तेवढं. हां, बोला ना.
ठीक आहे, काय हरकत नाही, आपण काढू पैसे त्याच्याकडून. हां, किती बघू त्यांना पैसे. आता पैसे किती भरला म्हणलं तुम्ही?
बरं. हां,
पैसे किती भरला म्हणलं तुम्ही?
माझे आता 13,000 रुपये त्यांच्याकडे.
13,000 रुपये. टोटल किती दिलं तो?
टोटल मी दिले होते त्यांना 30,000 रुपये, पण बाकीचे मी परत घेतले आणि आता 13 राहिले माझे.
13,000 रुपये राहील. कुठला जॉब लावतो म्हणून सांगितलं तुम्हाला त्याने?
याला एअरपोर्टला सुपरवायझर म्हणून ड्युटी देतो असं तर.
म्हणजे तुमच्यासारखे मुलं भरपूर मुलांना फसवले त्याने.
हो हो, भरपूर मुलांना. आता म्हणजे मला मी चेक घ्यायला गेलो ना त्या दिवशी, मी 14 फेब्रुवारीला गेलो होतो, तर 14 फेब्रुवारीला 4-5 मुलं पैसे घेण्यासाठी आले होते तिथं, रिटर्न पैसे घेण्यासाठी.
बर बर हां.
हां, तर त्यांना पण चेक दिला, त्यांना पण असंच सांगतोय, मला सांगतो तुझे पैसे तिने काढले, याचे पैसे तिने काढले, असं सांगत होता मला त्या दिवशी.
बर बर हां.
तर म्हटलं ते मला सांगू नको लोकांचं काय त्यांनी काढले, त्यांनी माझे पैसे मला माझे माझे दे, तू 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 घेतले पैसे ते ते त्यांचे दे नको देऊ, मला काही घेणं नाही, पण माझे तर मला दे, मला काम आहे. तर
बरोबर.
म्हणतो देतो, आज देतो, उद्या देतो, आज म्हणतो गुगल पे नंबर दे, सकाळी गुगल पे नंबर दिला तर अजून करत नाही आहे.
बर.
तर म्हटलं तुम्ही एक फोन लावून बघाल का बॉस, मी विनवणीसाठी फोन केला तुम्हाला.
फोन लावून बघू का?
हो हो, मी तेवढ्यासाठीच तुम्हाला म्हणजे
बर. अच्छा.
हां, मी तेवढंच म्हणत होतो. बाकी
काय नाव त्यांचं? त्यांचं नाव काय?
पाटील सर म्हणून त्यांचा नंबर आहे माझ्याकडे, नंबर पण आहे सगळं त्यांचा.
तुमचं काय नाव सांगितलं तुम्हाला ओळखेल त्यांनी?
माझं नाव निलेश पवार.
तुम्हाला ओळखेल ना त्यांनी?
हां, माझं नाव सांगितल्यानंतर लगेच ओळखेल आणि तुम्ही सांगितल्यानंतर तो तुम्हाला लगेच ओळखून घेईल. मी ते
बरं बरं, ठीक आहे, काय हरकत नाही. असे फ्रॉड गोष्टीपासून जे तुमच्यासोबत जे बोललो ते मी यूट्यूबला फेसबुकला टाकत आहे. ते लोक तर आपले युवक पिढीचे मुलं तर सावध होईल ह्या फ्रॉडपासून, ह्या फ्रॉड माणसापासून.
हो हो
पूर्ण नाव सांगा यांच्या कंपनी, जे कंपनीच्या नावानं फसवणूक करतात ना, पूर्ण नाव सांगा मला.
हो हो हो, सावध व्हायला. त्यांचं का?
हां
Wings management private limited, Malad west.
हां. म्हणजे पूर्ण फेक आहे, फेक आहे आयडी फेक आहे.
पूर्ण म्हणजे मी
यांची साईडच पूर्ण फेक आहे म्हणा.
काय म्हटलं?
यांची साईट जो आहे ना ऑनलाईन, तुम्ही गुगलवरती तुम्ही सांगितलं ना, गुगलवरती आहे म्हणून सांगायला.
हां हां, गुगलवरती आहे त्यांचं विंग्स मॅनेजमेंट.
म्हणजे पूर्ण फेकच आहे.
हां, पूर्ण फेकच आहे. म्हणजे तिथं फोन लावला तर ते आपल्याला बोलून घेते आणि पैशाची मागणी करते आणि जॉबचं सांगितलं की आज हां तुमचं 3 महिन्यानंतर जॉईनिंग आहे, हां मग त्यासाठी तुम्ही आता जॉईनिंगसाठी 5,000 भरा, कपड्यासाठी 3,000 भरा, बुटासाठी 2,000 भरा, हां मग आता पुढच्या 2 महिन्यांनी तुमची जॉईनिंग आहे, असं सांगत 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 असं लोटत आणि माणूस काय करतो विसरून जातो मग काही वेळेस की आज होईल उद्या होईल, आशेवर असतो ना.
तर प्रत्येक मुलाकडून किती मागणी करतात?
असे म्हणजे ज्याचे त्याचे जॉबनुसार घेतात ते 30,000, 50,000, लाख रुपये, 2 लाख रुपये. कोणाला म्हणतात तुला मॅनेजरची ड्युटी देतो, कोणाला म्हणतात तुला पासपोर्ट चेकिंगची ड्युटी देतो, सुपरवायझरची देतो.
म्हणजे मग ते ऑफिसमध्ये बसण्यासाठी मग त्याची लाख रुपये फी असते.
बर बर बर.
मग तुला पासपोर्ट चेकिंग कलेक्ट करण्यासाठी, पैसे कलेक्ट करण्यासाठी त्याला 2 लाख रुपये त्याचे डिपॉझिट असतात. म्हणजे असं जॉबनुसार ते पैसे घेतात.
हां,
म्हणजे आरामदायी काम असलं त्याचे पैसे जास्त, सुपरवायझरचे असले 30,000.
ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही. सांगा नंबर त्यांचा, बघतो मी.
हां, 88
हां, 88
79
88 79
94
94
18
18.
77.
पाटील का?
बोलो.
पाटील बोलतोय का?
नहीं,
कोण बोलतोय आपण?
ऑफिस से बोल रहा हूँ, बोलिए.
आसिफ.
ऑफिस से बोल रहा हूँ, ऑफिस से बोलिए ना, क्या काम है?
पाटिल, पाटिल के साथ काम है मेरा. पाटिल कहाँ है?
नहीं, पाटिल सर नहीं है, इसके लिए पूछ रहा हूँ, क्या काम है बोलिए ना आप.
अच्छा, आप कौन, आपका नाम क्या है?
<clears throat> मैं ऑफिस से बोल रहा हूँ, ऑफिस से.
फिर ऑफिस से बोल, नाम तो रहेगा तुम्हारे को?
क्या काम है आप मुझे बताओ ना पहले.
तुम्हारे को नाम नहीं रहता फिर क्या?
नहीं, नाम है ना, प्रेम नाम है ना मेरा, बोलो ना.
पूरा नाम, पूरा पूरा.
प्रेम नाम, प्रेम बताते हैं हम लोग.
अच्छा, ऑफिस में क्या काम करते हो आप?
क्या बोल रहे हो?
ऑफिस में जो काम कर रहे हैं, कौन सी पोस्ट पर काम कर रहे हैं आप?
हाँ हाँ, HR post पे काम कर रहा हूँ
HR post के काम कर रहे हैं क्या?
मैं.
अच्छा, ये पाटिल कौन है फिर?
बोलिए. हाँ, ऑफिस है हमारे वहाँ सर है.
ऑफिस में सर है तुम्हारे. क्या, कहाँ रहते हो?
हाँ, विरार में रहते हैं.
मलाड में? मिरर में. अच्छा ठीक है. मैं Sachin Bhaiya Pawar बोल रहा हूँ, टाइगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हाँ हाँ, बोलिए.
मेरे पास एक बंदे की कंप्लेंट आई है, नीलेश पवार.
हेलो.
नीलेश पवार ये बंदे के लड़की की मेरे पास कंप्लेंट आई है. आप लोग जो, हाँ
हाँ, मेरी बात तो सुनिए. नीलेश पवार को ना मैंने मैसेज किया है, चाहिए तो मैं आपको फॉरवर्ड कर देता हूँ, आप चेक कर लीजिए. मैंने उसको क्या बोला, आज आपको पेमेंट मिल जाएगा शाम तक. तो सुबह से कम से 50 कॉल कर चुके हैं.
वो ठीक है, मेरी बात सुनो पहले प्रेम, मेरी बात सुनो पहले.
बोलो बोलो ना, बोलो ना.
अभी तक तुम जो लड़के के पास से युवक जो पैसे लेते हैं उनके पास से कितने जन को काम को लगाया अभी तक?
बहुत जन को लगाया हम लोग ने,
अच्छा, कितने जन को लगाए?
बहुत जन को लगाया, बोलो ना. हाउस कीपिंग है, लोडर है, बहुत सारे जॉब है हमारे पास.
अच्छा, पैसे लेकर पहले लोगों को काम लगाते हैं क्या?
हाँ हाँ, उसमें बिल में लिखा है ना राइटिंग में कि इतना इतना पेमेंट आपका काम नहीं हुआ तो पेमेंट रिफंडेबल है.
अच्छा, फिर वही बोल रहा हूँ, पैसे लेकर लोगों को काम पर लगाते क्या बोल रहा हूँ? अभी तक तुम्हारे पास कितने बंदे काम लगाए? तुम्हारे मेरे पास है पूरी हिस्ट्री, मेरे पास पूरी हिस्ट्री वो निकालूंगा.
बहुत जन लगाए. नहीं नहीं, हाँ, आपके पास हमारी हिस्ट्री है ना आपके पास.
हिस्ट्री तो मेरे पास आ चुकी है, और भी और पूरी हिस्ट्री मैं निकालने वाला हूँ.
सुनिए ना मेरी बात सुनिए ना. नहीं नहीं
और
नहीं, चलेगा चलेगा, कोई प्रॉब्लम नहीं है सर. बोलिए ना, बोलिए.
दूसरी बात, मैं आने के बाद पूरा ऑफिस फोड़ने वाला हूँ. पहली बात, पूरे ऑफिस में एक भी बंदा दिखाना पड़ा, एक भी बंदा दिखाना तो वो सब बंदे के उनके ऊपर कंप्लीट करने लगा हूँ.
अच्छा, लेकिन क्यों सर?
क्यों?
लेकिन मैं क्या बोल रहा हूँ, मेरी बात तो सुनिए.
जो मेरे पास एविडेंस है, प्रूफ आया है.
हाँ हाँ हाँ, बराबर.
अभी तक कितने बंदे को फंसाए, अभी तक कितने बंदे को पैसा लिया है?
हाँ, नहीं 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 सर, आप देखिए किसी को ब्लेम नहीं कर सकते फंसा करके. हम नहीं हुआ पेमेंट रिफंड दे देते हैं.
रिफंड देते हैं. अरे झूठी बात मत बोल मेरे भाई, मैं क्या बोल रहा हूँ, मेरी बात सुन.
हाँ, अरे सर बोलिए ना, आपकी बात सुन रहा हूँ मैं.
तुम मुंबई में रहता है ना, तो फिर मराठी बात करना.
हाँ, मुंबई में रहता हूँ मैं.
तू कहाँ का प्रॉपर तू? हाँ,
अरे हम लोग मुंबई के, हमारे सर ना जो वो पाटिल हैं, उनका नाम पाटिल सर है.
अच्छा, अभी तू पूरा नाम क्या तुम्हारा? तुम्हारा पूरा नाम क्या?
मेरा नाम जो है ना, पता है ना, प्रेम शर्मा है मेरा नाम.
हाँ, फिर आप मराठी क्यों नहीं बोल रहे तुम फिर?
अरे मतलब मुंबई में रहते, मराठी येते मला. मग काय मी तुम्हाला काय सांगतो मी.
मग मराठी बोला ना, मराठी बोला ना, मराठी बोला, काय अडचण आहे तुम्हाला? कारण केव्हापासून मराठी बोलतो म्हणल्यावर काय मराठीमध्ये बोला म्हणलं, पाटील कुठे आहे म्हणल्यावर मग बोलू ना, बोलो बोल रे.
अरे
हां, मराठीचं खाताव, महाराष्ट्राचं खाताव पेताव करताव सगळंच, आणि हिंदीमध्ये म्हणजे गाजावाजा करता का तुम्ही?
नाही नाही, हां हां बरोबर, मराठी से.
हां.
अरे आमचा भाऊ पण या RPIमध्ये आहे. आता काय सांगू तुम्हाला?
अरे दादा, मी काय म्हणतोय, तू एक शब्द जर मराठीमध्ये बोलला ना तर समोरचा माणूस ना ते विषय सोडून जात असतो.
बोला ना, तुम्ही बोला. अरे माझा भाऊ आहे ना, आठवले गुड्सचा आहे. सुना ना, मला माझा वास्तव विचारा मला मी हां नाही नाही फसवलं नाही, नाही नाही, तुम्ही असं नको बोला.
कारण काय, जे आजपर्यंत तुम्ही किती लोकांना फसवलेलं ना, टोटली माझ्याकडे पूर्ण प्रूफ आणि एव्हिडन्स पण आहे आणि ते पूर्ण एव्हिडन्स मी पूर्ण काढणार आहे बाहेर.
नाही नाही, हां चालेल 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 चालेल, तुम्ही ॲडव्हान्स का? चालेल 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 साहेब, मी काय सांगतो तुम्हाला, चालेल.
कसं माहिती आहे का, आज असं फसवायचं ना, कसं असतं माहिती आहे का, काही लोक तुमच्याकडे येतात पोटा पाण्यासाठी आणि त्यांची असे तुम्ही दुर्दशा करताय मला चुकीचं आहे ना.
हां नाही, आम्ही काम देतात, नाही झालं काम, नाही झालं पेमेंट रिफंड देतात आम्ही,
काय रिफंड करता तुम्ही पैसे? तुम्ही असं लोकांना तोंड मारून मारून तुमची मनस्थिती खराब करून पैसे रिटर्न देत होता.
देते पैसे. नाही नाही नाही, तो मला ना सुना सुना सुना, तो फ्रायडे सुना, त्याला काय सांगितलं की तुम्हाला 2 दिवस थांबा, होली आहे, होलीनंतर तुमचा पेमेंट करवतो. कंटिन्यू फोन करतो तुम्हाला. मिस कॉल पाठवू का? किती मिस कॉल आहे, किती मिस कॉल आहे, मी मेसेज पाठवलं पण आहे तुम्हाला.
अच्छा,
ही बी स्क्रीनशॉट भेजून तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवतो मी की मेसेज मी सकाळी केला की तुम्हाला संध्याकाळी पेमेंट भेटणार. पण कंटिन्यू कॉल नाही भेटला तर बोला ना, मग माझी चुकी आहे, मी नाही दिला तर पेमेंट.
बर, अच्छा, बर.
हां
आज संध्याकाळपर्यंत पेमेंट होऊन जाईल का त्यांचं?
हां, त्यांना काय बोला तुम्ही ना, 4-5 वाजता तक वेट करा, तुमच्या अकाउंटमध्ये पेमेंट येणार. त्यांना सांगा मी गुगल पे नंबर मागितला आहे का नाही.
आणि दुसरी गोष्ट, हे बोगस की बंद करा, लोकांना खपवण्याचे बंद करा.
नाही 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 नाही, आम्ही काही नाही करत, आम्ही फ्रॉड काम करतच नाही. आमचा भाऊ पण आहे, आठवले ग्रुपचा आहे, RPIचा.
बर
आम्ही फालतू काम नाही करत. आम्ही काय काम झालं तर ठीक आहे, नाही झालं तर पेमेंट घेऊन जा.
बर.
हां, आमचा हीच काम आहे.
त्यांचं पेमेंट राहिलं किती आता?
किती 10,000 की 5,000 बाकी आहे, 15,000 बाकी आहे काही?
नाही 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 नाही, त्यांचं पेमेंट 30,000 मधून त्यांचं पेमेंट अर्धावट पेमेंट दिलेलं आहे.
नाही नाही नाही, आता दिलं आहे ना तर सांगा ना तुम्ही, आता तर दिलं आहे ना.
अर्धावट पेमेंट दिलेलं आहे. अर्धावट पेमेंट 13,000 काय तर पेमेंट राहिले म्हणतोय.
हां हां, 13,000 ना 10,000 आहे. मी बिल वगैरे चेक करून त्यांना संध्याकाळी तर पेमेंट सगळे भेटणार त्यांना. 11,000 बाकी आहे, 11,000 की 13,000 बाकी आहे.
ठीक आहे, आज संध्याकाळ पेमेंट झाले पाहिजे त्याचे.
हां ओके ओके, त्यांना पाठवतो मी गुगल पेला.
हो, संध्याकाळपर्यंत पेमेंट झालं पाहिजे.
हां हां, जाणार ना, काय ना जाणार.
मला स्क्रीनशॉट पाठवून द्या पहिले.
काय स्क्रीनशॉट पाठवतो तुम्हाला आता पेमेंटचा?
पेमेंट पाठवून मला स्क्रीनशॉट पाठवा म्हणून.
ओके ओके, हीच नंबरवर पाठवू ना?
हो.
Okay okay.
Number आपले माझे ऋषिकेश बाबांनी दिले का नंबर तुम्हाला?
हो, ऋषिकेश बाबांनी दिला आहे.
हो, खास माझे जीवलग मित्र आहेत ते.
हो हो, ऋषिकेश बाबा भंडारी.
हा.
मी त्यांनाच फोन करणार होतो, पण मी आत्ता व्हॉट्सअप यूट्यूबला व्हिडिओ बघत होतो ना, मग मला तेवढ्यात तुमची आठवण आली. मी तुमचा व्हिडिओ बघितला, मग मी तुम्हाला फोन केला. म्हटलं चला भैयाचा तर नंबर आहे आपल्याकडं, मग भैयाला नंबर लावू म्हटलं. मग मी भंडारी बाबा हे आपले धुळे इकडं असतात ना, मग मी म्हटलं चला यांना लावून बघू, यांचं आहे म्हटलं मुंबईमध्ये पण लोकेशन, तर मग लावून बघू.
नाही नाही नाही, मी काय म्हणतोय, बाबांनी नंबर दिला का पहिले तुमच्याकडे नंबर होता?
नाही नाही, बाबांनी नंबर दिला. याच्या अगोदर मला काही कामच नव्हतं ना टायगर ग्रुपचं. म्हणजे
कधी दिले बाबांनी नंबर? कधी दिले
मला एक वर्ष झालं नंबर आहे माझ्याकडे तुमचा, माझ्याकडे रेकॉर्डिंग पण असेल तुमची. मी तुमच्या
नंबर? नंबर आता नंबर कधी दिले?
नाही, आता नाही दिला, म्हणजे माझ्याकडे पहिल्यापासून सेव आहे, एक वर्षापासून नंबर सेव आहे.
अच्छा, चालेल चालेल, काय हरकत नाही, काय हरकत नाही. झाले तुझे कामं.
हो.
संध्याकाळपर्यंत त्यानं पेमेंट टाकून देतो म्हणते तुला.
हो का?
पेमेंट किती राहिले राहिले तुझे?
13,000 रुपये.
13,000 रुपये का?
हो.
तर संध्याकाळपर्यंत पेमेंट टाकून देतो म्हणतोय तो.
ओके.
आणि त्याला मी चांगल्या भाषेमध्ये घेतलं त्याला मी. तो मला पहिले म्हणतो प्रेम बोलतोय, नंतर ना पाटील सर बाहेर गेले म्हणतोय, मैं HR बात कर रहा हूँ म्हणतोय.
अच्छा अच्छा. हां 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 हां, असं असंच सांगत असतं ते मला, प्रेम बाहेर गेला, पाटील गेला, पाटील येतोय, प्रेम बोलतोय, आणि मग गडी चव्हाण सांगतो, गडी हिना मॅडमचा नंबर आहे, असं तसं सांगत सांगत ते आजपर्यंत लोटत आणलं त्यांनी मला इथपर्यंत.
त्याला घोडे लावलं चांगलं. संध्याकाळपर्यंत पेमेंट नाही झालं ना तर मला कळून ह्यांना आणखीन चांगलं घोडे लावतो यांना.
हो. हां.
असे गरीब मुलांना चांगला फसवतात त्यांनी.
चालेल चालेल. हो, मी
किती पेमेंट किती आहे?
माझं आता करंटली पेमेंट त्याच्याकडे 13,000 रुपये अडकले आहे आता.
त्यानं म्हणते 10,000 रुपये म्हणून.
नाही, 13,000 रुपये मी चेक टाकला आहे तुम्हाला व्हॉट्सअपला चेक टाकला आहे मी. चेक 13 तारखेला मी चेक भरला आहे ना, त्या दिवशीच तुम्हाला पावती टाकली असं तर मी पावत्या हां.
ठीक आहे, ठीक आहे, काय हरकत नाही. त्याला आणखी आता पाठव किती राहिले तेवढे, संध्याकाळपर्यंत पेमेंट देऊन टाकेल त्यांनी तुझे.
हो, पेमेंट आलं तर ठीक, नाही तर मग मी संजय भाऊंचा पण नंबर घेतला आपल्या मालाड वेस्ट खंडागळे. संजय भाऊ खंडागळे नाही का?
देऊन टाकेल ते संध्याकाळपर्यंत पेमेंट देऊन टाकतील तुला.
चालेल चालेल, पेमेंट आल्यावर मी तुम्हाला नक्की कॉल करतो.
ओके.